मित्रांनो, आयुष्यात कितीही चांगले कर्म करा, पण कौतुक मात्र स्मशानात गेल्यावरच होतं. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मोटिवेशन 106 चॅनलमध्ये. मित्रांनो, जिथं आपली कदर नाही तिथं कधीच जायचं नाही. ज्यांना खरं सांगितल्यावर राग येतो त्यांची मनधारणा कधीच करत बसायची नाही. जे नजरेतून उतरलेत त्यांचा त्रास अजिबात करून घ्यायचा नाही. आणि ना नेहमी स्वतःबरोबरच पैज लावा, कारण जिंकलात तर आत्मविश्वास वाढेल आणि हारलात तर आपला अहंकार हरेल. पाण्यात भरलेल्या तलावात मासे किड्यांना खातात आणि तोच जर तलाव कोरडा पडला ना तर किडे माशांना खातात. मित्रा, संधी सगळ्यांना मिळते, फक्त वेळ येण्याची वाट पहा. मित्रांनो, एखाद्या व्यक्तीजवळ आपल्या अशा आठवणी ठेवून जा की नंतर त्याच्याजवळ तुमचा विषय जर निघाला ना तर त्याच्या ओठावर थोडं हसू, थोडं पाणी डोळ्यात आलंच पाहिजे. तुम्ही स्वतःच्या खांद्यावर कधी डोके टेकून रडू शकत नाही आणि स्वतःच स्वतःला कधी आनंदाने मिठीही मारू शकत नाही. आयुष्य म्हणजे दुसऱ्यांसाठी जगण्याचे बाब आहे. जगातील सर्वात सुंदर उपटे म्हणजे विश्वासाचे असते आणि ते कुठेही नाही तर आपल्या मनात रुजावे लागते. मित्रांनो, वादळे जेव्हा येतात तेव्हा आपण आपल्या मातीत घट्ट रुजून जायचं असतं. जे जितक्या वेगाने येतात तितक्याच वेगाने निघूनही जातात. वादळाचे महत्त्व नसते, प्रश्न असतो की आपण त्यांच्याशी कसं झुंज द्यायची किंवा देतो किंवा कितपत अवस्थेत बाहेर येतो त्यातून. मित्रांनो, जगातील कोणतीच गोष्ट परिपूर्ण नाहीये. परमेश्वराने सोने निर्माण केलं, चाफ्याची फुलं सुद्धा निर्माण केलीत. मग सोन्याला चाफ्याचा सुगंध नसता का दिला असता? म्हणूनच दगडात मूर्ती असतेच, मग त्याचा नको असलेला भाग काढून टाकायचा असतो. आणि मग ह्याच भावनेने माणसाकडे पहा आणि मग माणसातही नको असलेला भाग काढून टाकायला बघा की. हो, जेव्हा अडचणीत असाल ना मग प्रामाणिक राहायला शिका. जेव्हा आर्थिक परिस्थिती चांगली असेल तेव्हा साधे राहा. जेव्हा एखादे पद अधिकार असेल ना तेव्हा विनयशील राहा. जेव्हा अत्यंत रागात असाल तेव्हा एकदम शांत राहा.
आपण हरवण्यासारखं आयुष्यात जरूर घडायला हवं, कारण अशाच तळावरून परतताना माणूस माणूस राहत नाही, परतून येतं ते म्हणजे चैतन्य. सोन्याची एक संधी साधण्यापेक्षा प्रत्येक संधीचं सोनं करा. समुद्र हा सर्वांसाठी सारखाच असतो. काही जण त्यातून मोती काढतात, तर त्यातून काही जण मासे काढतात, तर त्यातून काही जण फक्त पाय ओले करतात. हे विश्व पण सर्वांसाठी सारखेच आहे, पण तुम्ही त्यातून काय घेता हे महत्त्वाचे आहे. तुम्ही कोणासाठी कितीही केलं तर ते कमीच पडत असतं, कारण सत्य चप्पल घालून तयार होईपर्यंत खोटं गावभर फिरून आलेलं असतं. प्रेमळ माणूस तुम्हाला कधीच वेदना देत नसतील, पण त्यांचा उद्देश नेहमी एकच असतो की तुमची काळजी घेणं हाच असतो. जगातील एक कडू सत्य ऐकवतो. नाते जपणारा माणूस सर्वात दुरावला जातो, नेहमी लक्षात ठेवा. आपल्याकडे असलेल्या संपत्तीचा बेजाव करू नका कधीच. भटकलेल्या जहाजात कितीही पैसा असला ना तरी पिण्याचे पाणी मिळत नाही, म्हणूनच जमिनीशी जुळलेले राहा. या जगात कुठलीच गोष्ट कायमस्वरूपी राहत नाही, मग त्यात तुमचं दुःख सुद्धा कायमस्वरूपी राहणार नाही. माणसाला पावसात जायला खूप आवडतं, कारण पावसात त्याचे अश्रू कोणीच पाहू शकत नाही. वाटेवरून चालताना वाटेसारखे वागावे लागते. वाटेत आपण कितीही सरळ चाललो तरी वळणावरून वळावंच लागतं. त्यामुळे मला आयुष्यात त्रास सगळ्यांनीच दिलाय, त्या सगळ्यांचाच मी ऋणी आहे, कारण त्याच्यामुळेच मला कसं वागायचं आणि कसं वागायचं नाही हे चांगलंच कळले. चांगली वस्तू, चांगली व्यक्ती, चांगले विचार आणि चांगले दिवस यांची किंमत वेळ निघून गेल्यावरच समजते. म्हणून सांगतो, अजूनही वेळ गेलेली नाहीये, कारण तुम्ही अजून जिंकलेले नाहीये. म्हणून सांगतो, आता उठा आणि संघर्ष करा, कामाला लागा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर नक्कीच करा. चॅनलवर जे नवीन आले त्यांनी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.